प्राथमिक शाळा धोंडी हिप्परगा या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि आपण सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज शिक्षण सप्ताहाचा पाचवा दिवस आहे आणि शिक्षण सप्ताहाच्या पाचव्या दिवशी कौशल्य व डिजिटल उपक्रम हा दिवस आपल्याला या ठिकाणी साजरा करायचा आहे. एकंदरीत विद्यार्थ्यांच्या कौशल्याचा विकास झाला पाहिजे, विद्यार्थी कौशल्याधिष्ठित बनले पाहिजेत, हा या उपक्रमाच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. शिक्षण सप्ताहाचा हा उपक्रम सबंध भारत देशभर साजरा केला जात आहे. याच्या पाठीमागचा मूळ उद्देश असा आहे की केवळ विद्यार्थ्यांना लिहायला वाचायला येऊन चालणार नाही, तर विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या क्षमता आहेत, विद्यार्थ्यांच्या अंगी असलेली जी वेगवेगळी कौशल्य आहेत, त्या कौशल्यांचा विकास झाला पाहिजे. आणि 21व्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी आमच्या शाळेतला विद्यार्थी, आमच्या गावातला विद्यार्थी हा सक्षम बनला पाहिजे, हा कौशल्याधिष्ठित बनला पाहिजे, हा या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. मित्र हो, आपण शाळेमध्ये आल्याच्या नंतर लिहिणं वाचणं हे आपलं दररोजचं काम आहे, परंतु याच्या पलीकडे जाऊन आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घ्यायचं आहे. तर ते शिक्षण कोणतं की आम्हाला चित्रकला येत असेल, आम्ही चित्र काढायला शिकलं पाहिजे. आम्हाला रांगोळी काढायला येत असेल, आम्ही रांगोळी काढायला शिकलं पाहिजे. एवढंच नाही तर आमच्या अंगी जे काही वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य आहेत त्या कौशल्यांचा पूर्णपणे विकास झाला पाहिजे. कौशल्यांचा विकास करणं म्हणजे काय हो? तुमचं लिहिण्याचं कौशल्य आहे, तुम्हाला सुंदर हस्ताक्षर काढायला येतंय, ते तुमचं कौशल्य आहे. तुमचं बोलण्याचं कौशल्य आहे, तुमचं वाचनाचं कौशल्य आहे, तुमचं भाषणाचं कौशल्य आहे. ह्या सगळ्या कौशल्यांचा तुमचा विकास झाला पाहिजे. एवढंच नाही तर पुढं चालून तुम्ही शिक्षण घेऊन बाहेर पडल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या आपल्या क्षमतांचा, आपल्या कौशल्यांचा वापर समाजामध्ये जीवन जगत असताना करता आला पाहिजे. हा याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे की आज शेतकरी आम्हाला शेतीमध्ये काम करायला किंवा शेतीमधलं उत्पन्न पुरत नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतात, तर या कौशल्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा आपल्याला संदेश द्यायचा आहे की केवळ शेतामध्ये मिळालेलं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नावर आपल्याला अवलंबून राहायचं नाही, तर त्या शेतमालावरती प्रक्रिया करून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उत्पादन मिळवायचे आहेत.
उदाहरणार्थ सोयाबीन पासून दूध मिळवण्याचा, दूध उत्पन्न करण्याचा किंवा दूध तयार करण्याचा आपण कारखाना टाकू शकतो. एवढंच नाही तर तुरीच्या डाळी तयार करून आपण विक्री करू शकतो, हरभऱ्याची डाळ करून आपण विक्री करू शकतो, मुगाची डाळ करून आपण विक्री करू शकतो. म्हणजे आपल्या शेतमालावरती प्रक्रिया करणारे उद्योग, म्हणजे हे कौशल्याचा वापर करून हे तरुण या वेगवेगळ्या कौशल्याच्या माध्यमातून समाजामध्ये अग्रेसिव्ह बनले पाहिजेत. आता बघा, आपल्या गावामध्ये टेलर आहे, त्या टेलरचं शिवण्याचं कौशल्य आहे, कपडे शिवण्याचं कौशल्य आहे. एखादा चांभार समाजातला व्यक्ती आहे, तो काय करतोय? चप्पल बनवतोय, बूट बनवतोय, जोडे बनवतोय, ते त्याचं ते वेगळ्या प्रकारचं कौशल्य आहे. त्या शिंदीच्या फोकापासून टोपली बनवली जातात, दुरड्या बनवल्या जातात, ते सुद्धा कौशल्य आहे. फडे फडे तयार केले जातात, झाडू तयार केले जातात, ते सुद्धा कौशल्य आहे. अशा वेगवेगळ्या कौशल्याचा वापर करून आम्हाला रोजगाराची निर्मिती तयार करता येऊ शकते किंवा रोजगार निर्मिती उद्योग तयार करता येऊ शकतो. असा हा शासनाला या वेगवेगळ्या कौशल्याच्या माध्यमातून आमचे विद्यार्थी पुढे गेले पाहिजेत. शिक्षण घेऊन केवळ बेकार न राहता तर भविष्यामध्ये ते स्वतःच्या पायावरती उभं राहिले पाहिजेत. स्वतःचा विकास करत करत आपल्या कुटुंबाची रोजीरोटी निर्माण करण्याचं काम आपल्या तरुणांनी केलं पाहिजेत, आपल्या युवकांनी केलं पाहिजे. हा या कौशल्याधिष्ठित शिक्षणाचा मूळ उद्देश आहे मित्र हो. या कौशल्याला जोडून दुसरा एक मुद्दा काय आहे की डिजिटल उपक्रम. आजचा हा जमाना, आजचं हे युग हे डिजिटल युग आहे, बरोबर आहे? तुम्हाला मोबाईलचा वापर करता येतोय, तुम्हाला टीव्हीचा वापर करता येतोय, तुम्हाला टॅबचा वापर करता येतोय. ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आम्हाला चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण घ्यायचं आहे आणि दर्जेदार शिक्षणाच्या माध्यमातून आम्हाला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे. स्वतःचा विकास करत करत आमच्या कुटुंबाचा विकास करायचा आहे, आमच्या गावाचा विकास करायचा आहे, देशाच्या विकासामध्ये आपण हातभार लावायचा आहे. मी शिक्षण घेतलोय, मला काहीही जमत नाही, शेतात काम करायला जमत नाही, असं न म्हणता आजच्या तरुणांनी काय केलं पाहिजे? स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. आज आपण पाहतोय की आज बेकारांची समस्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे मित्रांनो. बघतोय आपण की शिक्षण घेतलेली पोरं, तरुण पोरं प्रत्येक गावामध्ये गेल्याच्या नंतर कुठेतरी वट्ट्यावर बसलेले आहेत, कट्ट्यावर बसलेले आहेत, टोळकेच्या टोळके आज रिकाम टेकडे बनलेले आहेत. जेणेकरून या युवकांना सुद्धा एक प्रकारची प्रेरणा मिळाली पाहिजे आणि त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्याचा वापर करून वेगवेगळे उद्योगधंदे उभे केले पाहिजेत आणि आपल्या कुटुंबाला उदरनिर्वाहाचं एक सोर्स निर्माण करून दिला पाहिजे. हा या डिजिटल शिक्षणाचा आणि कौशल्याधिष्ठित शिक्षणाचा मूळ उद्देश आहे. आपण डिजिटल शिक्षणाच्या बाबतीत विचार करत असताना आपण पाहतोय की मोबाईलचा आपण वापर भरपूर मोठ्या प्रमाणात करतोय, परंतु मोबाईलचा वापर आपण शिक्षणासाठी केला पाहिजे.
वेगवेगळे उपक्रम शोधून काढण्यासाठी केल्या पाहिजेत. नवीन गोष्टीचं ज्ञान मिळविण्यासाठी आपण मोबाईलचा वापर केला पाहिजे. मी तुम्हाला आवर्जून सांगतोय की मोबाईल हे एक दुधारी शस्त्र आहे. त्या मोबाईलचा आपण कामापुरता वापर केला पाहिजे, योग्य ठिकाणी वापर केला पाहिजे, आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार वापर केला पाहिजे, तर आपल्याला या मोबाईलचा चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो. आपण टीव्हीचा वापर केला पाहिजे, आपण एलईडीचा वापर केला पाहिजे, टॅबचा वापर केला पाहिजे, संगणकाचा वापर केला पाहिजे आणि आपण शिक्षण चांगल्या पद्धतीनं घेऊन आपण नॉलेज मिळवलं पाहिजे, चांगल्या पद्धतीनं आपण सक्षम बनलं पाहिजे. यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. बघा, आजचं युग हे जाहिरातीचं युग आहे. आज तुम्हाला मोबाईल, टीव्ही याचा वापर चांगल्या पद्धतीनं करायला जमतोय. कम्प्युटर आपण चांगल्या पद्धतीनं शिकलं पाहिजे. आम्ही शिक्षक बांधवांनी सुद्धा, आम्ही पर्यवेक्षी यंत्रणेतल्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा कुठेतरी या गोष्टीची आम्ही म्हणजे दखल घेतली पाहिजे की आज आम्ही डिजिटल उपकरण किंवा डिजिटल शिक्षणाचा विचार करतोय की आम्हाला सुद्धा शिक्षक म्हणून कम्प्युटरमध्ये सगळ्या गोष्टी, सगळे फंक्शन आम्हाला जमले पाहिजेत. आम्हाला कम्प्युटर, संगणक आम्हाला चालवता आला पाहिजे, त्याच्यातले बारकावे आम्हाला कळले पाहिजेत. कारण हे जाहिरातीचं युग आहे, कारण हे डिजिटलायझेशनचं युग आहे. या जाहिरातीच्या युगामध्ये आम्ही शिक्षक म्हणून सुद्धा कुठेतरी सक्षम बनणं गरजेचं आहे. आज आमच्या प्रत्येक शाळेमध्ये, आमच्या प्रत्येक वर्गामध्ये एलईडी आहेत, टीव्ही आहेत, त्याचा वापर झाला पाहिजे, संगणकाचा वापर झाला पाहिजे आणि या संगणकाच्या माध्यमातून, एलईडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यासाठी आम्ही डिजिटल शिक्षण उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आज आम्ही पाहतोय की विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे, पटसंख्या कमी होत चाललेली आहे, शाळेमधली शिक्षकांची पदं कमी होत चाललेली आहेत. त्यामुळं आम्हाला शिक्षकांची पदं टिकवायची असतील, विद्यार्थी संख्या टिकवायची असेल, आमची पटसंख्या टिकवायची असेल, तर या डिजिटल शिक्षणाचा वापर करून आम्हाला विद्यार्थ्यांना टिकविता आलं पाहिजे, विद्यार्थ्यांना शिकविता आलं पाहिजे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आज आम्ही शिक्षक म्हणून कुठंतरी प्रयत्न करण्याची गरज आहे. आज इंग्रजी माध्यमाच्या शाळेंचा कुठंतरी संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्या तुलनेमध्ये आमच्या शाळेतली लेकरं सुद्धा डिजिटल बनले पाहिजेत. एक सर्वांगीण विकासासाठी या डिजिटल शिक्षणाच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा म्हणजे कायापालट झाला पाहिजे, त्यांचं शिक्षण आनंददायी बनलं पाहिजे. यासाठी कुठंतरी आम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. बघा, केवळ डिजिटल शिक्षण देऊन चालणार नाही, तर आम्ही कमी पडतोय कुठं, तर आमची जाहिरातबाजी करण्यासाठी आम्ही कुठंतरी कमी पडतोय, असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय की आमच्या शाळेतला विद्यार्थी चांगल्या पद्धतीने वाचन करतोय, लेखन करतोय, त्याला सगळ्या गोष्टी जमतात, तो इंग्रजी खाडखाड वाचतोय, तर त्या विद्यार्थ्याची कुठंतरी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून जाहिरातबाजी झाली पाहिजे. ते गावकऱ्यांना कळलं पाहिजे.
गावकऱ्यापर्यंत तो मेसेज पोहोचला पाहिजे की माझ्या वर्गातला, माझ्या शाळेतला विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं इंग्रजीमधून भाषण करतोय, माझ्या वर्गातील विद्यार्थी इंग्रजीमधून संभाषण करतात, माझ्या वर्गातील विद्यार्थी इंग्रजीमधून बोलतात, एकमेकांना विचारांची देवाणघेवाण करतात. एवढंच नाही तर ते चांगल्या पद्धतीनं भाषण करतात, चांगल्या पद्धतीनं डान्स करतात, चांगल्या पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम सादर करतात. याची कुठंतरी आम्हाला जाहिरातबाजी करण्याची गरज आहे. तर डिजिटल शिक्षण आम्हाला, डिजिटल उपक्रम आम्हाला हेच सांगतंय की आमचं नॉलेज, आमचे उपक्रम केवळ आमच्या वर्गात, आमच्या शाळेत ठेवून चालणार नाही, तर हे समाजाला दाखवणं गरजेचं आहे. समाजापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून आमचे उपक्रम पोहोचणं गरजेचं आहे की आमच्या शाळेमध्ये नेमकं चालतंय काय, आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी करतोय काय. आम्ही भरपूर करतोय, आमच्याकडे भरपूर ऍक्टिव्हिटी आहेत, परंतु ह्या ऍक्टिव्हिटी कुठंतरी ह्या वर्गाच्या आणि या कॅम्पसच्या बाहेर गेल्या पाहिजेत, शाळेच्या बाहेर गेल्या पाहिजेत, पालकापर्यंत पोहोचला पाहिजेत, गावामधल्या प्रत्येक माणसाच्या मोबाईलमध्ये जाऊन ते उपक्रम आमचे पोहोचले पाहिजेत. त्या गावातल्या लोकांना सुद्धा कळलं पाहिजे की माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण दिलं जात आहे, डिजिटल शिक्षण दिलं जात आहे, एलईडीच्या माध्यमातून, संगणकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संगणकाचे धडे दिले जातात. हे जोपर्यंत आमच्या पालकांना कळणार नाही, हे जोपर्यंत आमच्या गावकऱ्यांना कळणार नाही, गावातल्या नागरिकांना कळणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेचं महत्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या सोबत पालकांना आणि गावकऱ्यांना कळणार नाही. तर त्यासाठी विद्यार्थी मित्र हो, आपल्याला सुद्धा कुठेतरी अपडेट बनायचं आहे, आपल्या कौशल्यांचा विकास करायचा आहे. आपल्यामध्ये खूप मोठ्या क्षमता आहेत. आपण गरिबांची लेकरं आहोत, आपण सर्वसामान्य कुटुंबातले शेतकऱ्यांची लेकरं आहोत. मी नेहमी सांगतो, शेतकऱ्यांची लेकरं ही रानफुलासारखी असतात. जर त्या रानफुलांना वेळेवरती ऊन, वारा, पाऊस मिळाला तर ही शेतकऱ्यांची माळरानावरची रानफुलं ही शहरामधल्या कमळापेक्षा आणि गुलाबापेक्षा चांगल्या पद्धतीनं उमलू आणि फुलू शकतात. गरज आहे त्या लेकरांना, त्या माळरानावरच्या रानफुलांना वेळेवरती ऊन, वारा, पाऊस मिळवून देण्याची, उपलब्ध करून देण्यासाठी. तर त्यासाठी माझी परिस्थिती गरीब आहे, माझे आईवडील गरीब आहेत असं म्हणून आपण रडत बसण्यापेक्षा आपण कुठंतरी लढायला शिकलं पाहिजे, आपण मेहनत करायला शिकलं पाहिजेत, आपण कष्ट करायला शिकलं पाहिजेत आणि या डिजिटल युगामध्ये आपण सुद्धा डिजिटल बनलं पाहिजेत, आपण सुद्धा अपडेट बनलं पाहिजेत. आपण खंबीरपणानं जोपर्यंत शिक्षण घेऊन पुढे जाणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपला विकास होणार नाही, आपल्या कुटुंबाचा विकास होणार नाही आणि आपल्या गावाचा सुद्धा विकास होणार नाही. त्यामुळं आपण सक्षमतेनं, आत्मविश्वासानं आपण पावलं उचलायचे आहेत आणि आपल्या आई वडिलांची आणि आपल्या कुटुंबाची स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. बंद कर.